बाजार समित्या सक्षम करताना शेतकरी आणि बाजार समितीचे सदस्य दोघांच्याही हिताचं रक्षण केलं पाहिजे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांशी संबंधित विविध प्रश्नांवर काल मंत्रालयात आयोजित बैठकीमध्ये ते बोलत होते. केंद्र सरकारच्या दोन हजार सतराच्या कायद्यातल्या तरतुदींनुसार महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन एकोणीसशे त्रेसष्टच्या कायद्यात सुधारणा करून राष्ट्रीय दर्जाच्या बाजार समित्या स्थापन करणं, राज्यस्तरीय बाजारांचा विकास अशा मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. जीएसटी आकारणीत सुसूत्रता आणणं, उद्योग व्यवसाय क्षेत्रातल्या टोळ्यांचा बंदोबस्त करून सुरक्षेविषयीच्या सूचना उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. कोयना प्रकल्पग्रस्तांनी राज्यासाठी मोठा त्याग केलाय, त्यांचं पुनर्वसन करणं शासनाचं कर्तव्य असल्याचं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी म्हटलंय. या धरणग्रस्तांना पर्यायी जमीन देण्यासंदर्भात आलेले प्रस्ताव संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ तपासून पुणे विभागीय आयुक्तांकडे पाठवावेत आणि आयुक्तांनी जून महिन्यात पात्र धरणग्रस्तांना जमीन देण्याची कार्यवाही तातडीनं पूर्ण करावी, असे निर्देश पवार यांनी काल दिले. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, असं त्यांनी काल मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये सांगितलं.